नमस्कार, मी सविता, सविताच पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. श्रावण सुरू आहे आणि आपण बनवणार आहोत सुंदर अशी kothimbir wadi. कमी तेल घालून कमी तेलात शॅलो फ्राय करणार आहोत, जी खायला अजिबात कंटाळा येत नाही आणि खावीशीच वाटते आणि त्रास काहीच होत नाही. तर त्यासाठी मी घेतलेली आहे एक जुडी kothimbir, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि स्वच्छ मी नॅपकिननी व्यवस्थित छान कोरडी करून घेते आहे. चिरल्यानंतर धुवू नका, चिरायच्या आधीच kothimbir धुत जा. तर आता आपण हिला छान चिरून घेऊया. kothimbir चिरताना एकदम बारीक चिरा, कारण kothimbir जर तुम्ही जाड चिरली तर तुमच्या वड्या नीट बांधल्या जात नाहीत, त्यामुळे kothimbir बारीक चिरा. व्यवस्थित बारीक चिरून झालेली आहे आपली kothimbir. तर आता ही बघा किती छान मोकळी फडफडीत झाली आपली kothimbir. आता यामध्ये आपण सगळे जिन्नस घालून घेऊया. यामध्ये घातलेली आहे मी तीन टेबलस्पून लाल तिखट, एक टेबलस्पून टर्मरिक म्हणजेच हळद, थोडेसे तीळ, बडीशेप पावडर, धने पावडर, थोडंसं चवीपुरतं मीठ. सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेऊया. मिश्रण एकत्र झाल्यानंतर आपण थोडे थोडे डाळीचे पीठ यामध्ये घालून घेणार आहे. डाळीचे पीठ थोडे थोडेच घाला, जसे लागेल तसे. तर पहा, मी जवळजवळ एक वाटी डाळीचे पीठ वापरलेले आहे. डाळीचे पीठ जेवढे जास्त असेल तेवढी वडी छान खुसखुशीत आणि खमंग लागते. तर आता आपण डाळीचं पीठ व्यवस्थित घालून घेतलेलं आहे बघा. तर आता थोडं थोडं पाणी घालून मिश्रण व्यवस्थित मी मळून घेणार आहे. त्याचा छान गोळा करून घ्यायचा आपण. पाणी एकदम घालू नका, बेताने पाणी घाला. बघा असा छान व्यवस्थित गोळा तयार होतो. हा गोळा तयार झाल्यानंतर हाताला तेल लावा आणि ज्या चाळणीमध्ये आपण वड्या ठेवणार आहोत त्याला छान व्यवस्थित तेल लावून घ्या आणि हाताला तेल लावून हातावरती छान वड्या, तुम्हाला जसा आकार हवा आहे त्या आकारामध्ये वड्या करून घ्या. तुम्हाला गोल रोल करायचा असेल तर गोल करा, चौकोनी हवा असेल तर चौकोनीही करू शकता. मी साधारण या साईजमध्ये करत आहे. तर या साईजमध्ये आपल्या मोठ्या आकाराच्या चार वड्या तयार होतील. या वड्या आपल्याला जशा लागतील तशा आपण तळू शकतो. एखादी वडी तळली आणि बाकीच्या फ्रीजमध्ये ठेवल्या तरीसुद्धा आपलं काम होतं. तर बघा, वडीसाठी मी एका कढईत पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि चाळणी ठेवून झाकण ठेवून वड्या आता मी उकडायला घेतल्या आहेत. तर साधारण पंधरा मिनिटामध्ये वड्या उकडल्या जातात. आता उकडले का आपण चेक करूया. तर बघा, मी सुरी घालून घेतलेली आहे, तर सुरीला काहीच लागलेलं नाही, म्हणजे आपली वडी छान उकडली आहे. तर आता आपण वड्या काढून घेऊया. तर बघा किती सुंदर वड्या झालेल्या आहेत आणि कलरही किती छान आलेला आहे. याच्या आता छान मी वड्या कापून घेणार आहे.
तर बघा, वड्यांची साईज तुम्हाला जाड हव्यात, पातळ हव्यात, जशा हव्यात त्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता. तुम्ही पातळ केल्या तरी चालू शकतं, कारण काय असतं, पातळ केल्यानंतर त्या शालो फ्राय करायला खूप सोपं जातं. आपण वडी डीप फ्राय करणार नाही आहोत, आपण वडी शॅलो फ्राय करणार आहोत. शॅलो फ्राय केल्यामुळे काय होतं, खूप तेलकट वाटत नाही वडी. तर बघा, वडीचा साईज साधारण मी या साईजमध्ये वडी कापून घेतलेली आहे. तुम्हाला जसा साईज हवा आहे त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घ्या. तर पहा, यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि आता आपण वड्या आपल्या छान शॅलो फ्राय करून घेऊया. बऱ्याच वेळा आपण वडी डीप फ्राय करतो. डीप फ्राय केलेली वडी जास्त खाल्ली जात नाही. चवीला तर खूप सुंदरच लागते डीप फ्राय केलेली, पण डीप फ्राय वडी जास्त खाल्ली जात नाही, म्हणून शक्यतो मी वडी शॅलो फ्राय करते, म्हणजे ह्या वड्या जास्त खाल्ल्या तरी काही त्रास होत नाही. तर बघा, एवढ्या तेलामध्ये वड्या किती छान व्यवस्थित शॅलो फ्राय झाल्या आहेत. आता ह्या शॅलो फ्राय झालेल्या वड्या मी थोड्या साईडला करणार आणि दुसऱ्या वड्या घालून घेणार. तर बघा, ह्या वड्या थोड्या मी साईडला का ठेवते, तर छान त्या कढईमध्ये गरम होऊन कुरकुरीत होतात, म्हणून त्याला साईडला ठेवायचं आणि मेन तेलामध्ये आत्ता टाकलेल्या वड्या आपण ठेवलेल्या आहेत. अशाने काय होतं, साईडच्या ज्या वड्या आहेत त्यातलं सगळं तेल तेलावरती त्या छान कुरकुरीत होतात, म्हणून मी त्या साईडला ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने पद्धतीने तुम्ही सर्व वड्या शॅलो फ्राय करून घेऊ शकता. एकदा शॅलो फ्राय करून वडी करून बघा, खूप सुंदर लागते आणि खातानाही काहीच वाटत नाही. शक्यतो वडी मी डीप फ्राय करतच नाही, शॅलो फ्राय करते. शॅलो फ्राय केलेली वडी खायला खूपच छान लागते, त्यामुळे मी शॅलो फ्राय करते. या वड्या भरपूर खाल्ल्या जातात. तर पहा, अशा पद्धतीने मी सगळे लॉट असेच कमी तेलामध्ये व्यवस्थित असे फ्राय करून घेणार आहे. बघा, ह्या तर मी थोड्याच टाकल्यात, ह्याला मी वन टीस्पूनच ऑइल घातलं आहे. तर अशा पद्धतीने सर्व वड्या तळून घ्या. कशी वाटली तुम्हाला ही कोथिंबीर वडीची रेसिपी? कमी तेलामध्ये श्रावणामध्ये अशी स्पेशल कोथिंबीरची वडी नक्की करून पहा. ही वडी अतिशय सुंदर होते आणि चवीलाही खूप छान लागते. बघा, वडी छान खुसखुशीत पण झालेली आहे. त्यामुळे रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.